नमस्कार मंडळी, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. कधी कधी एखादी बातमी अशी येते की आपल्याला विचार करायला भाग पाडते. मराठा आरक्षणाची मागणी लावून धरणारे मनोज जरांगे पाटील यांनी काही दिवसांपासून पुन्हा एकदा उपोषण सुरू केलं होतं. मात्र काही दिवसातच त्यांनी आपलं उपोषण स्थगित करत आता सत्तेत बसून आरक्षण घेईल असं जाहीर केलं. या सगळ्यानंतर नुकतेच भारताचे गृहमंत्री अमित शहा हे महाराष्ट्र दौऱ्यावर आले. त्यानंतर आपल्या या दौऱ्यात त्यांनी अनेक गोष्टींवर भाष्य केलं, पण त्यासोबतच महाराष्ट्रात महत्त्वपूर्ण असणारं असं मराठा आंदोलन सुद्धा आम्ही व्यवस्थित हाताळू असं वक्तव्य देखील अमित शहा यांनी केलं. आता यात काही चुकलं का? आम्ही अनेक आंदोलनं हाताळली आहेत, त्याप्रमाणे मराठा आंदोलनही व्यवस्थित हाताळू. अगदी साधं सरळ वक्तव्य, पण याच वक्तव्याचा कसा नकारात्मक नरेटिव्ह सेट केला गेला हे बघून प्रत्येक गोष्टीत राजकारण कसं येऊ शकतो याचा प्रश्न मात्र पडला. आज सकाळी सकाळी एक बातमी बघितली. बातमी म्हणण्यापेक्षा मनोज जरांगे पाटील यांची बाईट बघितली. त्यात त्यांनी थेट गृहमंत्री अमित शहा यांच्या दौऱ्याचा समाचार घेत पटेलांचा वापर करून तुम्ही कोणत्या बेटावर काय केलं हे आम्हाला माहीत आहे. सिल्वासाच्या बेटावर काय केलं, दमनमध्ये काय केलं, अंदमानमध्ये काय केलं, स्वतःच्या लोकांना खड्ड्यात घालून काय केलं हे आम्हाला माहीत आहे. माझ्या मराठ्यांचे आंदोलन हाताळण्याच्या भानगडीत पडू नका, नाहीतर तुमचा राजकीय एन्काउंटर करू, असा थेट इशारा मनोज जरांगे यांनी अमित शहा यांना दिला. आता राजकारण म्हटलं की टीकाही आलीच. प्रत्येक पक्ष एकमेकांवर टीकेचे बाण सोडत असतो, परंतु मराठा आरक्षण आणि राजकारण हे दोन वेगळे विषय आहेत. मात्र हेतुपूर्वक मराठा आरक्षणाला राजकारणात आणलं गेलं आणि त्याचे पडसाद काय उमटले आहेत किंवा उमटत आहेत हे आपण बघितलं. मात्र ज्या समाजासाठी मनोज जरांगे पाटील लढा देत आहेत त्याच समाजातून आता थोड्या प्रमाणात मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधी वातावरण तयार होताना दिसून येत आहे. आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या टीकेनंतर जरांगे पाटील यांच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मुळात मनोज जरांगे यांच्यासारखा मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व करत असलेल्या हुशार व्यक्तीनं फेक न्यूजला बळी पडून असं वक्तव्य करणं कितपत योग्य आहे असा सवाल आता खुद्द मराठा समाज बांधवच उपस्थित करत आहेत. अमित शहा हे देशाचे गृहमंत्री आहेत, राज्यात महायुतीचं सरकार आहे, केंद्रात देखील भाजप प्रणित सरकार आहे. नक्कीच आरक्षणाची रीतसर मागणी होत आहे ती महायुती सरकारकडं. मग जेव्हा केंद्रातलं नेतृत्व स्वतः येऊन तुम्हाला म्हणतंय की मराठा आरक्षणाचा विषय आम्ही व्यवस्थित हाताळू आणि योग्य निर्णय घेऊ, यात गैर काय आहे? बरं, जरांगे पाटील एवढंच बोलून थांबले नाहीत तर तुम्ही स्वतःला महान बुद्धीचे समजता का? सत्तेच्या बळावर काही करता येतं अशी देखील टीका जरांगेंनी केली. मुळात अमित शहा यांचं छत्रपती संभाजीनगरचं भाषण असो किंवा जिथे जिथे त्यांनी भेटी दिल्या तिथले सगळे वक्तव्य बघितले तर त्यांनी मराठा आरक्षणावर किंवा आरक्षणाच्या विरोधात कुठल्याही प्रकारचं वक्तव्य केलेलंच नाही. आरक्षण योग्य प्रकारे हाताळू या व्यतिरिक्त त्यांनी काहीच चुकीचं ठरेल असं भाष्य केलं नाही. म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांनी जी सडकून टीका केली ते मुळात त्यांचे बोल नसून या सगळ्या मागचा चेहराच वेगळा असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. म्हणजे थोडक्यात काय तर जरांगेंचे बोलविते धनी कोणी वेगळेच आहेत हे तर यावरून लक्षात येतच. मात्र याशिवाय विरोधक स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी केंद्रीय मंत्री अमित शहा त्यांनी जी गोष्ट म्हटलीच नाही त्या गोष्टीला मोडून तोडून त्याची फेक न्यूज बनवली जात आहे.
मराठा समाजाचा अपमान होईल असं कुठलंही वक्तव्य अमित शहा यांनी केलेलं नाही. अमित शहा मराठा समाजाचा अनादर करत असल्याची क्लिप कुठलीही असेल तर ती जगासमोर आणावी अशी मागणी भाजपचे नेते आता करत आहेत. मुळात आरक्षण हा विषय अतिशय नाजूक आहे, त्यामुळं त्याला राजकारणात आणणंच योग्य नाही. पण तो विषय आता पूर्णपणे राजकीय केला गेला आहे. आता नक्कीच माझं बोलणं बघून चॅनलवर देखील टीका केली जाईल की तुम्ही भाजप प्रणित आहात वगैरे वगैरे. मात्र एक बातमी आली आणि त्यावर बोलायला विषय म्हणजे अमित शहा हे भाजपचे असले तरी ते देशाचे गृहमंत्री आहेत, त्या पदाचा एक मान असतो. मुळात जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी लढा उभा केला तेव्हा त्यांच्याबद्दल संपूर्ण जनमानसात एक आत्मीयता होती. मात्र मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची घसरलेली जीभ, त्यानंतर भरकटत गेलेलं मराठा आंदोलन, त्यामुळं मराठा समाजातही अनेकदा संभ्रम निर्माण झालेला बघायला मिळाला. हे सगळं का होतंय तर यामागचं कारण आहे मराठा आरक्षणाची बदललेली दिशा. मराठा आरक्षणाची दिशा बदलली कारण मनोज जरांगे पाटील यांची भूमिका बदलली. कुणाला पटेल न पटेल पण हे चित्र स्पष्ट दिसतं. मराठा आरक्षण कसं मिळवायचं हे सोडून मागच्या काही काळापासून मनोज जरांगे पाटील यांनी सरकार कसं चुकीचं आहे, फडणवीस कसे चुकतात, त्यांच्यावर कशी टीका करता येईल यावरच जास्त विचार करताय की काय असं त्यांच्या प्रत्येक पत्रकार परिषदेत दिसून येतं. आधी त्यांच्याकडे एकच मुद्दा असायचा, मराठा आरक्षण आणि त्यांची नियमावली. आता मात्र टॅग मराठा आरक्षणाचा असला तरी विषय मात्र राजकीयच असतात. म्हणूनच मला प्रश्न पडतो की मराठा आरक्षण हा काय राजकारण करायचा विषय आहे का? मराठा समाजाच्या उन्नतीसाठी महाविकास आघाडीनं आपल्या सरकारच्या काळात कुठलाच निर्णय घेतला नाही. मुळात त्यावेळी जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाला घेऊन कुठलंच आंदोलन केलं नव्हतं. 2014ला भाजप राज्यात सत्तेत आली तेव्हा मराठा आंदोलनाचं एक सकारात्मक नरेटिव्ह सेट केलं होतं. त्यावेळी मुख्यमंत्री होते फडणवीस. त्यांनी आर्थिक निकषांच्या आधारे आरक्षण लागूही केलं. मात्र त्यानंतर त्या त्रुटी आल्या. त्यानंतर मधल्या काळात महाविकास आघाडीचं सरकार आलं तेव्हा हा विषय पूर्णपणे बंद होता. पुन्हा एकदा महायुतीच्या रूपानं भाजप सत्तेत आलं आणि आरक्षण समोर आलं. मधल्या काळात मराठा आरक्षणानं महाराष्ट्र पेटून उठला होता. या सगळ्यात महायुतीनं सुवर्णमध्य काढला. मराठा समाजाला नोकऱ्यांमध्ये म्हणजेच आर्थिक निकषावर आरक्षण लागूही केलं. मात्र मराठा समाजानं ते मान्य केलं नाही. म्हणजे महायुतीच्या काळात मराठा आरक्षणाचा मुद्दा काढायचा, तो पेटवायचा हीच यामागची मुख्य भूमिका आहे का, असा प्रश्न खरं तर आता मराठा समाजातीलच नागरिकांना पडू लागला आहे. कारण विनाकारण आरक्षणाचा विषय सोडून हा विषय सामाजिकतेकडे वळतोय. चांगले संबंध बिघडत चालले आहेत, जातीयतेत निर्माण होत आहेत. हा तर कधी मराठा आरक्षणाचा हेतू नव्हता असं मत सध्या अनेक मराठा समाजातील बांधव मांडत आहेत. उलट मराठा समाजाचे आरक्षण महाविकास आघाडीच्या काळात संपवले आणि सारथी सुद्धा डबघाईला आणली. तो विषय काय आहे हे आपण सारे जाणताच. म्हणूनच जरांगे पाटील जर म्हणतात की त्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही, मराठा आरक्षणाशी आहे, तर त्यांनी महाविकास आघाडीतील नेत्यांनाही थेट प्रश्न विचारायला हवा की ओबीसी कोट्यामधून मराठा समाजाला आरक्षण देण्यावर त्यांची भूमिका काय? उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले यांनी जाहीर सांगावं की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यासाठी त्यांचा विरोध नाही, पण भूमिका स्पष्ट न करता मराठा समाजाच्या निवडणुकीत फायदा करून घ्यायचा हा महाविकास आघाडीचा डाव आहे. पण आता हळूहळू मराठा समाजातील अनेक बांधवांना हे कळू लागलं आहे. त्यामुळं भाजप महाविकास आघाडी, मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षण याही पलीकडे जाऊन आपल्या भवितव्यासाठी काय योग्य यावर जनता तटस्थपणे विचार करू लागली आहे. म्हणून माध्यमांनी कुठलीही बातमी करताना आणि मनोज जरांगेसारख्या समाजासाठी भूमिका मांडणाऱ्या व्यक्तींनी बोलताना आपला तोल जाणार नाही याची काळजी घेतलीच पाहिजे. मात्र कोणाबद्दल बोलतोय याचे भान ठेवायला हवं, नाहीतर मेहनत करून हातात आलेलं सगळं फक्त बोलण्यातून घालवलं याची उदाहरणं आपल्याकडे काही कमी नाहीत. जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणाची भूमिका बदलली आहे का? याबद्दल तुमचं मत काय हे आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.